नमस्कार. हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आली. आपल्या सर्वांना माहीत आहे की येत्या शनिवारपासून गणेश चतुर्थी हा हिंदूंचा सर्वात मोठा सण साजरा सुरू होत आहे आणि या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपण सर्वजण बाजारातून मोठ्या प्रमाणात खरेदी करतो. परंतु आज आम्ही काय बघतो तर आज हलाल सर्टिफिकेशनच्या माध्यमातून देशामध्ये दुसरी एक पॅरलल इकॉनॉमी उभी केली जात आहे. या माध्यमातून आज जो पैसा एकत्र केला जातोय तो त्या विविध जिहादी कारवायांसाठी वापरला जात आहे. असं असताना आज समस्त हिंदूंना आम्ही आवाहन करतो की यंदाची गणेश चतुर्थी ही हलालमुक्त गणेश चतुर्थी साजरी करावी अशा प्रकारचं आवाहन या माध्यमातून आम्ही करत आहोत. आज मोदकांसाठी वापरणारं पीठ असू दे, साखर असू दे किंवा अन्य सगळ्या वस्तू आज या हलाल प्रमाणित करून विकल्या जातात. मग तो आशीर्वादचा आटा असू दे किंवा पिल्सबेरियाचं पीठ असू दे, तर अशी अनेक उत्पादनं आहेत ज्या माध्यमातून आज हिंदू समाजाकडून पैसे काढले जात आहेत. या माध्यमातून आम्ही अजून एक आवाहन करतो की आज थूक जिहादच्या माध्यमातून मग ती फळं असू देत किंवा फुलं असू देत, ती यांच्यामध्ये थुंकून किंवा ती चाटून या ठिकाणी त्याची विक्री करताना काही अन्य धर्मीय दिसत आहेत. आम्ही हिंदूंना आवाहन करतो की आज या माध्यमातून ज्या गणेशाला आपण श्रद्धेने भक्तिभावाने जी फुलं वाहणार आहोत, जो प्रसाद म्हणून आपण जी फळं वाहणार आहोत, तर ती अशा प्रकारे थुकलेली दिली तर का ती गणेशाच्या चरणी रुजू होतील का? तर याचा आपण सगळ्यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. हरताळकीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात.